नमस्कार मित्रांनो, आज असा पंधरा ऑगस्ट आणि त्रिशा घराकडे येईल आणि माका त्याचो ड्रेस दाखवूक लागला. सकाळची दिनचर्या माझी कंप्लीट झाल्यानंतर मी या देवबाप्पाच्या पाया पडल्या आणि त्याका म्हटलं की सगळ्यांका सुखी ठेव, माझे जे व्हिडिओ बघतात त्यांका पण सुखी ठेव. आईन बनवलेली गरम गरम भाकरी आणि भाजी खाल्ली. औषध माका काम सांगितलं की बाजूवाल्या काकीकडे ती पिशवी देऊन ये. मी देवांशला बोललोय चल माझ्यासोबत, तर तो बोललो मी नाही, माझं ट्युशन असा. तर एकटोच मी बॅग घेऊन निघाले बाजूवाल्या काकीकडे. बाहेर येताच बघतात आमच्या बिल्डिंगचो अमर आणि अँथनी दिसलो. यो बघा अकबर माका दिसलेलो असा. त्या काकीक मी या पिशवी देऊन घराकडे इलय. घराकडे इलय. आई माका हसत हसत सांगत होती, काल तू जी भाजी आणलंस ती खराब झालेली आहे, आता जा परत नवीन घेऊन. घरातल्या कॅशियर कडनं पैसे घेतले आणि भाजी आणूक गेले. भाजी घेऊन रिटर्न घराकडे येत होते तेव्हा माका इल्लो कंटाळो, कारण का मी आज चालत येत होते. तेव्हा देवासारखो माझो मित्र गावलो आणि त्यांना माका माझ्या बिल्डिंगच्या हडे आणून सोडल्या. बिल्डिंगच्या आतमध्ये इल्यावर बघतो तर काय आमच्या बिल्डिंगचो विराट कोहली म्हणजे सुकडो विराट कोहली खेळत होतो. यो बघा यो काय स्टान जा, यो एक नंबर बॅटिंग रे. त्याका बघून माझ्यातलो पण ब्राईन लारा जागो झालो. मग मी काय मी गेले त्याच्याकडे बॅट मागू तर देत नव्हतो, रडत होतो आऊ जावर, पण कशी बशी करून बॅट त्याच्याकडनं खेचून घेतलंय आणि एका हातान शायनिंग करून बॅटिंग करूक लागले. बोलला आता एका लावतोय चौको आणि बघतो तर काय माझंच पचको ओढो झालो. तेवढ्यातच आमचे हे दोन चंगू मंगू ट्युशन वरून इले. आतमध्ये शिरतात आमचो छोटो डॉन म्हणजे मल्हार डॉन आमका दिस. घराकडे इल्यावर ही भाजी आईच्या हातात देऊ गेलं. तेवढ्यात आई माका म्हटले काय हातात देतं, चल चल कामाक लाग, साफ कर ही भाजी. माका इलो भाजी साफ करूक कंटाळो, तर माझ्या चाणक्य बुद्धीने मी त्रिशाक बोलवलं आणि त्याका चॉकलेटचा लालच दिला, तर त्या सगळा भाजी साफ करूक लागला. त्रिशा भाजी साफ करता तोपर्यंत मी घेतोय तुमची रजा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.